But one incident will always remain with me because we picked up twenty two survivors near Cape Town in a rough weather आणि बावीस लोकांचे आम्ही बावीस लोकांना आम्ही वाचवलं.
हां.
तो इन्सिडन्स त्यामुळे माझ्या चांगलाच लक्षात आहे, कायमच राहील, कारण there is nothing like that to save a fellow seaman's life.
हं.
तर हा इन्सिडन्स झाला होता, आम्ही ऑस्ट्रेलियाला लोड करून निघालो आणि आफ्रिकेकडे निघालो होतो आणि इंडियन ओशनमध्ये जाताना five hundred miles off Cape Town हवा रफच होती, म्हणजे लाटाही उसळत होत्या, तीस चाळीस फूट लाटा उस उसळत होत्या चांगल्या, रफ वेदरच होते. आणि तिथं आम्हाला रात्री म्हणजे पहाटे जरा एक सिग्नल आला, S O S distress signal, एक शिप डिस्ट्रेसमध्ये आहे म्हणून. आणि they want they they are decided to abandon the ship. आता आम्ही त्या शिपपासून पंचवीस मैल ऑफ होतो, we are close because बाकी शिप पण असतात and from radar and this thing you can make out which ship is close, so we are very close.
Right.
That become our duty आणि त्याचं आमचं कर्तव्य पण झालं, नैतिक कर्तव्य की to change course and go to that to help this. मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व्ही एच एफवर, तेव्हा ते म्हणले की आमच्या बोटीचं एक शिप साईडची प्लेट फ्रॅक्चर झाली आहे आणि शिप साईडमध्ये पाणी भर, आतमध्ये जे टँक्स असतात पाणी सी वॉटर जोरात भरत आहे आणि शिप ऑलरेडी लिस्ट व्हायला लागली त्या बाजूला, ज्या बाजूला पाणी भरलं होतं त्या बाजूला शिप लिस्ट व्हायला लागली आणि it is not possible to stop this thing, so we are decided to abandon this ship.
हां.
आम्ही म्हणलं ठीक आहे, तुम्ही लाईफ बोट्स तयार ठेवा आणि we will come close to you, then will decide final action plan.
हां.
आणि त्याप्रमाणे आम्ही निघालो, कारण रफ वेदरमध्ये कोर्स चेंज करणं सुद्धा खूप अवघड असतं, कारण normally like last time I told की we take sea from bow forward of the ship. आता आम्हाला कम्प्लीट शिप वळवायची म्हणजे साईडला मोठ्याल्या लाटा घ्यायच्या आणि तेव्हा शिप इतकं हेवी रोलिंग होतं की आमची बोट सुद्धा कधी कॅप्साईज झाली तर आम्हाला कळलं, म्हणजे होऊ शकते अशा ह्याच्यात, कारण खूप हेवी वेदर होते.
येस. हां. हो. हां.
पण ग्रॅज्युअली शिप कोर्स चेंज करून आम्ही त्यांच्या दिशेने निघालो शेवटी. ते पंचवीस मैल जायला सुद्धा आम्हाला जवळजवळ पाच तास लागले त्यांच्या जवळ इतकं म्हणजे नॉर्मल बोटीचा स्पीड साधारणपणे बारा नॉट म्हणजे पंचवीस वीस पंचवीस मैल ताशी असतो, तर या रफ वेदरमध्ये तोही खूप कमी झाला.
ओ.
आम्ही आमच्या सेफ्टीसाठी त्यांच्या शिप सेफ्टीसाठी सुद्धा दोन एक दीड मैल त्यांच्यापासून लांब थांबलो होतो. आणि मग आम्ही फायनल ऍक्शन प्लॅन ठरवला की कसं यायचं, त्यांनी कसं उतरायचं. आणि आम्ही त्यांच्या लाईफ बोट्स एकदा पाण्यात ते उतरले सगळे बसून आमच्या बाजूला यायला लागले की will start giving them leeway. Leeway म्हणजे लाटा आम्ही आमच्या अंगावर घेऊ आमच्या बोटीच्या साईडला आणि त्यांना सॉफ्ट सी देऊ जेवढा शक्य आहे, त्यामुळे त्यांच्या लाईफ बोट्स आमच्या बोटीकडे यायला लागते.
हां.
That was a plan.
हां.
पण एक आहे की चौवीस हा सगळा क्रू जो वाचला तो आम-, आम्ही काय केलं यापेक्षा त्यांनी जे सीमेन स्किल दाखवले आणि चिकाटी आणि धैर्य दाखवलं त्याच्यामुळेच खरे ते वाचले. हम्म, कारण तेव्हा आमच्या लक्षात आलं की यांच्या एक दोन लाईफ बोट्स होत्या एका साईडला ज्या ते लोअर करणार होते, त्यातल्या एका लाईफ बोटला इंजिन होतं आणि एकाला नव्हतं.
ओह!
म्हणजे त्या रफ वेदरमध्ये हे रोईंग करणं खूपच अवघड होतं. त्यांनी त्या बोटी लोअर केल्या. आता लोअरिंगला पण यात काय प्रॉब्लेम म्हणजे I don't know whether you I will show you slide, you will get an idea how they lower the life boats. आता ही एक्झॅक्टली त्यांची लाईफ बोट नाही, पण त्यांच्या लाईफ बोट सुद्धा होत्या त्या अशा ओपन होत्या.
ओके.
ॲटमॉस्फिअर. ही लाईफ बोट होती अशा टाईपच्या होत्या, याच्यात सगळा क्रू बसतो आणि ती या याच्यापासून आम्ही इथे त्यांचा डेव्हिड त्याच्यावरनं आम्ही खाली लोअर करतोय, पाण्यात आत बसून लोअर करता येते बोट.
हां. हां.
अशा टाईपच्या ओपन लाईफ बोट होत्या. आता ओपन लाईफ बोट्स नाही राहिल्या, by regulation they have to be close.
हां. हां. हां, ती तुम्ही दाखवली होती तशी.
हा, तर आता ही पुढची अशा छोटी शॉर्ट फिल्म आहे. आता अशा क्लोज लाईफ बोट असतात आणि ही आता हा मेन डेक आहे, हा मेन डेक आहे, इथं वर बांधलेली असते आणि ती अशा पद्धतीने आतनच सगळे लोक बसले की आम्ही लोअर करतो.
हां. ओह! ओह वॉव! हं, हं.
अशी मेन डेकच्या इथं थांबते, सगळा पॅसेंजर्स आत बसा आणि मग ही पुढं खाली सोडतो.
अच्छा. पण ही तशी नव्हती.
ही तशी नव्हती, बाकी मेकॅनिझम पण ओपन होती.
हां. हां, हां.
आणि एकदा समोर लँड झाली याच्यावर पाण्यावर की दोन्ही हुक हे त्याचे एकदम सायमल्टेनियसली रिलीज व्हायला लागतात.
हां. अच्छा.
वॉटरबॉर्न झाली एकदा बोट आणि मग ती आपल्या इंजिननी पुढे जाते आणि पेरेंटशिप पासनं बाजूला जाते, पेरेंटशिप पासनं लांब जाते.
ओके.
आता याच्यात जेव्हा सी इतका रफ असतो तेव्हा ती समुद्राला टेकल्यावर दोन्ही हुक रिलीज करणं हे खूप अवघड आहे. कधी कधी एखादाच हुक रिलीज होतो आणि दुसरा होत नाही.
हां.
अशा वेळेला तेवढ्या दुसरी लाट आली तर ती लाईफ बोट जोरात शिप साईडला मारली जाते, म्हणजे खाली आलेली आहे आणि त्याच्यातच बराच क्रूला धोका आहे, जे आपटले.
हो, हो, हो. हो.
आणि त्यांची तर ओपन होती, क्लोज पण नव्हती आणि एखाद्या बाहेर असायला फेकला पण जातो, तो मोठं रिस्क होतं.
हो. हो, हो.
मग ह्या लोकांनी काय केलं, जशी शिप लाईफबोट खाली आली एक दोन तीन फूट वर असतानाच त्यांनी हवेतच दोन्ही हुक सोडले त्या बोटी, म्हणजे फटकन हॅमरिंग काय काय केलं आणि फटकन त्यांनी तेव्हा ते खाली सोडले.
ओके.
आणि ती लाईफबोट लकीली दोन्ही लाईफबोट जेव्हा वेवच्या वर असताना टॉपला लँड झाली, तशी वेव रिसीड झाली तशी आपोआपच ती पटकन मेन बोटीपासून बाजूला सरकली, कोणा कुठं आपटली नाही किंवा काही त्याला त्रास झाला नाही.
हां. हां.
मग त्याच्यानंतर एका लाईफबोटला मी म्हणलं इंजिन नव्हतंच, त्यामुळे तो प्रॉब्लेम होताच, इतक्या याच्यात रोईंग करणं अशक्य होतं.
ये
मग दुसरी लाईफबोटला इंजिन होतं त्याला पण स्पीड येत नव्हता आणि जसा पण मग आम्ही लीवे द्यायला लागलो, त्या आमच्या लाटा आमच्या अंगावर घेतल्या आमच्या शिप साईडवर घेतल्या आणि त्यांना लिहिलं दिलं.
तुमच्या
तशी ती दुसऱ्या लाईफ बोटनी स्पीड पकडला आणि मग ती लाईफ बोट त्या दुसऱ्या लाईफ बोटच्या जवळ गेली.
हं.
त्यांनी त्यांना रोप पास केला, तो रोप त्यांनी त्यांच्या बोटीला बांधलं आणि मग ती लाईफ बोट ह्यांना टो करायला लागली, आमच्याकडे यायला हळूहळू हळू.
तो करत आणलं.
आणि तो खूपच म्हणजे वर खाली दोन्ही, हे टोईंग ऑपरेशन खूप रिस्की असतं रफ वेदरमध्ये, कारण एक बोट वर राहते, एक खाली जाते, तो रोपवरचं टेन्शन तुम्हाला ऍडजस्ट करावं लागतं.
हां.
नाही केलं तर एखादी बोट एकदम उलटी व्हायची पण भीती असते, बरंच काही होऊ शकतं. त्यात सगळे घाबरले होते, कारण जसे समुद्रात बोटी आल्या या तसे सीसिक व्हायला लागला क्रू सगळा.
हं, हं.
आधीच घाबरलेले, त्या सीसिक इकडे उलट्या पण ते दिसत होतं म्हणजे आम्हाला की यांच्या उलट्याही चालूच आहेत, पण तरी एकमेकांना धीर देत काहीतरी आरडाओरडा होत ते फिलिपिनो क्रू होता सगळा, एकमेकांना आरडाओरडा करत ते पुढे पुढे अगदी हळूहळू का होईना पण हळूहळू आमच्या बाजूला सरकायला लागले होते.
हां. हां. येस. हां.
आणि कारण आम तेच बघा, एक एवढा मोठा समुद्र आणि त्या जेव्हा छोट्याशा दोन स्पॉट सारखे दिसणार लाईफ बोट्स, आणि त्यांना आता कोणाचीच मदत नव्हती, आम्ही सुद्धा काही करू शकत नव्हतो किंवा कोणी काही करू शकत. मोठ्या चिकाटीने ते ती बोट दुसरी लाईफ बोटनी त्यांना ओढून आमच्याकडे येत होते. ते एक पंचवीस तीस मिनिटं लागले त्यांना आमच्या जवळ यायला, हळूहळू आले पण ते. मग जसं ते आमच्या बोटीला लागले तसं आम्ही पायलट लॅडर्स आणि इतर नेट टाकले, त्याच्यावर चढून भराभरा सगळा क्रू आम्ही वर घेतला. आम्ही शिपचे हॉर्न वाजवले जोरात, आरडाओरडा केला <laughs> सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना जो स्ट्रेस आला होता तो आम्ही तेव्हा रिलीज केला. तर आता इथं दोन गोष्टींचा मात्र मी उल्लेख करतो, म्हणजे का माझ्या लक्षात राहिले. एक, त्यांनी दाखवलेली लिडरशिप तिथल्या टॉप ऑफिसरनी, म्हणजे कॅप्टन अँड चीफ इंजिनियर, कारण लाईफबोटच्या जागा ह्या डेसिग्नेटेड असतात, कोणी कुठं बसायचं काय बसायचं, ऐनवेळी गोंधळ नाही म्हणून.
हां, हां. बरं.
तशा दोघांच्या जागा इंजिन असलेल्या लाईफबोटमध्ये होत्या, कॅप्टन आणि चीफ इंजिनियरचे.
हां.
पण ज्या लाईफबोटला इंजिन नव्हतं त्याचा क्रू खूपच मोराली डाऊन डाऊन झाला, त्यांना घाबरले होते खूपच की याच्यात काय रोईंग करणार अशा ह्याच्यात.
हां. हो, हो.
म्हणून कॅप्टन चीफ इंजिनियर आपल्या जागा बदलल्या, दोन लोकांना इकडं पाठवून ते दोघं त्या लाईफबोटमध्ये बसले
बापरे! वाह!
आणि त्यांच्यावर ते खाली आले. त्यामुळं तो क्रूज जरा हा झाला, म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळालं, मोटिवेट.
हं. प्रोत्साहन मिळालं.
आणि त्याचबरोबर दुसरी इंजिन, आता त्या बोटीत कॅप्टन नव्हता, चीफ इंजिनियर नव्हता, कोणी असा ऑर्डर दिला तरी सुद्धा त्या लाईफबोटनी आपल्या कलिग्सना घ्यायला त्या ह्याच्यात वळून ते गेले.
हं, हं.
ते गेलेच नसते आणि डायरेक्ट आमच्या बोटीकडे आले असते, कोण काय करू शकलं असतं? आम्ही सुद्धा काही बोलतो, दे वुड नाही, we can our we cannot go on, इतकी रफ आहे engine, whatever it is.
हो. नाही. हां. हो, हो.
समोर जर तुम्हाला मृत्यू दिसतोय तर ते काय नाही गेले नाही गेले असंच होणार ते. आणि त्यांना परत टो करून आणायचं, म्हणजे टो करताना मी ते डिफिकल्टी सांगितली ती पण होतीच की टो करतानाही ऍक्सिडेंट होऊ शकतात त्या ह्याच्यात.
हो.
And because that was not recognized procedure. पण ते त्यांनी तसं नाही केलं. त्या टो करून ती लाईफबोट घेऊन आले. त्याला मात्र खरंच आम्ही सगळ्यांनाच दाब देण्यासारखी गोष्ट होती ती.
हं.
आणि मग शेवटी केपटाऊनला आम्ही या क्रूला ड्रॉप केलं आणि आम्ही समाधानाने आम्ही आमच्या ह्याला लागलो. पण या दोन गोष्टी मात्र कायम त्यामुळे हा इन्सिडन्स माझ्या कधीच विसरत नाही मी.
ट्रू लीडरशिप नाही का?
लिडरशिप सगळ्यांचीच आणि एकमेकांवर असलेला विश्वास म्हणा किंवा टीम वर्क, त्याचबरोबर सीमेन स्किल्स, ज्या ज्या लाईफबोट लोअर केल्या हवेत, इकडं आले सगळं.
आणि टीम वर्क. हं. हं. हं, हं, हं.
आणि टो करताना प्रत्येक वेळ त्यांना एखाद्याला रोप ऍडजस्ट करायचं तो ओढून घ्यायचा, परत सैल करायचा, जरा रफ वेदर झाली, हे सगळं करत ते येत होते.
हं.
म्हणजे दोन्ही बोटीला कुठली ओढली नाही जात होती दुसरी बोट, इंजिनवाली पण ओढली जात नव्हती याच्यामुळे किंवा ही होती.
हां.
आणि दिस बेस्ट इन्सिडेंट, म्हणजे I will never forget.
खूपच.